श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सकाळी रिकाम्या पोटी शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने काय फायदे होतात, आपल्यासोबत काय घडते हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला मनापासून एक लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. जास्त विलंब न करता swami चरणांना त्रिवार वंदन करून आजच्या सादरीकरणाला सुरुवात करूया. तुम्हाला सर्वांना माहीत आहे भगवान शिवाना बेलाचे पत्र किती आवडते. भगवान शिवासाठी, देवाचे देव महादेवांसाठी बेलपत्र अतिशय प्रिय आहे. बेलपत्र वाहिल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. बेलपत्र शिवाय सोमवारची पूजा अपूर्ण मानली जाते. बेलपत्राला हिंदू धर्मात पवित्र वनस्पती मानले जाते. त्याला बिल्वपत्र किंवा बेलची पाने असेही म्हणतात. त्यामुळे शिवलिंगाची पूजा करताना बेलपत्र अर्पण करणे आवश्यक मानले जाते. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात असे मानले जाते. शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने हृदयाशी संबंधित आजारापासून आराम मिळतो. याशिवाय त्याच्या सेवनाने तुमचे हृदय निरोगी राहते. हृदयाशी निगडीत समस्या असल्यास बेलपत्राचे सेवन सकाळी रिकाम्या पोटी करावे. तुम्हाला खूप आश्चर्य वाटेल, रक्तातील साखरेच्या पातळीत फायदेशीर बेलपत्र हे मधुमेहाच्या रुग्णांसाठी उच्च रक्तातील साखरेची पातळी नियंत्रण ठेवण्यासाठी खूप फायदेशीर आहे, ज्यामुळे तुम्हाला मधुमेहापासून बऱ्याच प्रकारे आराम मिळतो. त्यामुळे अशा स्थितीत बेलपत्र खावे, कारण बेलपत्राचा स्वभाव थंडावा देणारा आहे, जे तुमचे शरीर थंड ठेवण्यास मदत करते. त्यामुळे लोकांना उन्हाळ्यात बेलीचा रस प्यायला आवडतो. बेलपत्रामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. सकाळी भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने तुमचा अशक्तपणा दूर होतो आणि शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. बेलपत्र हे औषधी गुणांनी परिपूर्ण आहे, जे तुमच्या पोटाशी संबंधित प्रत्येक समस्या दूर करण्यास मदत करते. बेलफळ आरोग्याच्या दृष्टीने कोणत्याही औषधापेक्षा कमी नाही. याशिवाय बेलीचे पानही आरोग्यासाठी सारस वापरली जातात.
अनेक महिलांना सांधेदुखीवर उपचार म्हणून याचे सेवन करतात. बेलाची पाने प्रत्येकासाठी औषध म्हणून काम करतात. काही माणसे अज्ञान अभावी त्याचे सेवन करतात आणि त्यांना त्याचे तोटे भोगावे लागतात, जसे की ॲलर्जी. काही लोकांना बेलाच्या पानांची ॲलर्जी असू शकते, त्यामुळे त्वचेवर जळजळ होते, ज्यामुळे खाज सुटणे, पुरळ आणि संसर्ग होऊ शकतो. मायकोटॉक्सिन. वेलीच्या पानामध्ये मायकोटॉक्सिन असतो, जे तुमच्या शरीरासाठी हानिकारक असू शकते. पोटाच्या समस्या. बेलाच्या पानामध्ये ऑक्सिलिक ॲसिड असते, जे जास्त प्रमाणात खाल्ल्यास उलटा, अस्वस्थता आणि पोटदुखी यासारख्या पोटाच्या समस्या उद्भवू शकतात. या पानाचे जास्त प्रमाणात सेवन केल्याने तुम्हाला उच्च रक्तदाबही होऊ शकतो. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा, कुठलंही औषध अतिरेक केलं की त्याचे दुष्परिणाम हे होतातच. मग ते कुठलीही वनस्पती असू द्या, ती बेलाची असू द्या किंवा इतर वनस्पती, ती आपण प्रमाणात घेतली पाहिजे तरच त्याचा फायदा होतो. अतिरेक करता कामा नये. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करा. भाग्यवंत ठराल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.